Aai Kitchen नमस्ते. आजची रेसिपी आहे कांद्याच्या पातीची भाजी. तर ही भाजी आहे ना हिवाळ्याच्या दिवसात आहे ना जास्त खायची, म्हणून इथे मी एक जुरी भाजी घेतलेली आहे, स्वच्छ धुतलेली आहे. आता इथे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचा. इथे आहे ना तेल असा गरम करून घ्यायचा. तेल गरम केल्यानंतर आहे ना इथे आपण लसूण टाकायची. इथे आहे ना तेल एक चमचा टाकलेला आहे, तेल छान असा गरम झालेला आहे. आता आपण इथे लसूण टाकायची. लसूणला आहे ना गोल्डन कलर करून घ्यायचं, छान असं तेलावर परतून घ्यायची. इथे तुम्ही बघा लसणीचा कलर पण छान असा गोल्डन आलेला आहे. ते इथे आपण कांदे टाकायचे. कांदे मी दोन घेतलेले आहेत, मोठे कांदे. इथे कांदे पण आहे ना गोल्डन कलर करायचा आहे आणि कांदा फक्त सॉफ्ट झाला पाहिजे, गोल्डन कलर पण नको आहे ना, जाळून पण नाही घ्यायचा. सॉफ्ट एकदम झाला ना कांदा का आपण ह्याच्यामध्ये भाजी टाकून घ्यायची. इथे कांदा गोल्डन कलर झालेला आहे. इथे आहे ना मी हल्दी पावडर टाकते, अर्धी चमचा आहे. इथे ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ही कलरसाठी आहे, ही काय तिखट वगैरे लागत नाही. तुम्हाला हिरवी मिरची टाकायची असेल ना तर तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता. इथे एक चमचा घेतलेली आहे. इथे बघा कांद्याची पात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये कांदा पण आहे सफेद. तर आहे ना ही मी एक जुरी आहे स्वच्छ धुतलेली, एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुतून घेतलेली आहे. भाजीमध्ये आहे ना माती असते, खूप माती रॅव वगैरे असते, तर छान अशी धुवून घ्यायची एक ते दोन पाण्याने. आता इथे आपण तेलावर परतायची. चवीनुसार मीठ, आता तुम्हाला कमी लागतो जास्त लागतो तुमच्यावरती आहे. हां, पण ह्या भाजीला आहे ना पाणी नाही टाकायचं आहे आणि अजिबात पाणी नाही टाकायचं आहे, तेलावरच परतून घ्यायचं आहे. छान असा इथे गॅस आहे ना स्लो करायचा आणि स्लो गॅसवर ही दोन ते तीन मिनिटातच होते, जास्त वेळ पण नाही लागत. मिक्स करून घेतलेली आहे. आता काय करायचं, एक दोन मिनिटं आहे ना स्लो गॅस करून ठेवायची. दोन मिनिटं झालेली आहे आणि छान अशी बघा भाजी शिजलेली आहे पूर्णपणे. आणि ही कांद्याची पाताची भाजी आहे, ती शिजायला काय वेळ नाही लागत. तर इथे छान अशी शिजलेली आहे. आता इथे काय करायचं आहे, एक वाटी ओलं खोबरं आहे किसलेलं आहे, हे आहे ना ह्याच्यावर टाकायचं. छान टेस्टी लागते, नक्की तुम्ही आहे ना एकदा माझ्या पद्धतीने बनवा.
आणि अशी गरम गरम भाजी आणि बाजरीची भाकरी एक नंबर लागते. छान इथं परतून घ्यायचं. आता गॅस बंद करायचा. इथे इथे भाजीची पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. आणि भाजी पण बघा कशी शिजलेली आहे, पूर्णपणे असं पाणी होतंय. तर पूर्णपणे कांद्याच्या पातीची भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.